नमस्कार, मी अमृता आकाश, गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात आज आपण मध्यमवर्गीयांसाठी शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंट किती फायदेशीर या विषयावर माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत MUKUND KHANORE सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणार आहोत, त्याआधी आपण सरांची ओळख करून घेऊयात. MUKUND KHANORE हे विनायक कन्सल्टन्सीचे संचालक आहेत. टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिससाठी देखील ते प्रसिद्ध आहेत. अगदी छोट्याशा रकमेपासून त्यांनी सुरुवात करून त्यांनी स्वतःचा आणि इतरांचा पोर्टफोलिओ बनवलाय. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील त्यांनी त्यांच्या कार्याचा ठसा उमटवलाय. त्याचबरोबर त्यांना सामाजिक कामामध्ये देखील मोठा हातखंडा त्यांचा आहे. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी अनेक लोकांना मदत केली आहे आणि त्यांच्या याच कार्याचा सन्मान म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातून देखील त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. तर सर, शेअर मार्केटमध्ये आत्तापर्यंत तुम्ही एवढं मोठं काम केलं आहे की अनेकांना त्याचा फायदा झाला आहे. मात्र आजचा आपला जो विषय आहे तो मध्यमवर्गीयांसाठी आहे. तर कशा प्रकारे मध्यमवर्गीय देखील शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून आपला आर्थिक फायदा करू शकतो?
नक्की. बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की मध्यमवर्गीय लोकांकडे एक तर पैसा कमी असतो. ठीक आहे, आज श्रीमंत जी लोकं असतात त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो, त्यांच्याकडे दोन दोन कोटी, पाच पाच कोटी, दहा दहा कोटी, पंधरा पंधरा कोटींचा त्यांचा पोर्टफोलिओ असतो. पण आपल्या मध्यमवर्गीय लोकं आहेत त्यांच्याकडे पैसा एकतर कमी असतो आणि त्यांचे पण मध्यमवर्गीय लोकांचे पण स्वप्न असतात की बाबा आपण पण करोडपती झालो पाहिजे, एक आपल्याकडे पण एक एखाद दोन कोटी रुपये आले पाहिजे, हे स्वप्न असतं. प्रत्येक मध्यमवर्गीयांचं हे स्वप्न असतं. आज जर तुम्ही बघितलं तर मध्यमवर्गीयांनी समजा पन्नास हजार, एक लाख, दोन लाख किंवा पाच लाख त्यांच्याकडे गुंतवणुकीसाठी तेवढेच पैसा असतो, जास्त पैसा नसतो. आता मला सांगा, चार ते पाच लाख रुपये समजा एखाद्या मध्यमवर्गीय व्यक्तीकडे असेल आणि त्यांना ह्याचे पैसे एक करोड रुपये करायचे असेल तर तुम्ही कुठल्याही बॉन्डमध्ये किंवा एफ डीमध्ये किंवा कुठल्या पतपेढीमध्ये टाकल्यानंतर त्या पाच लाखाचे तुमचे एक कोटी होणार आहे का कधी? कधीच होऊ शकत नाही. ठीक आहे, कधीच होऊ शकत नाही. आणि झाले तरी पण त्याला कमीत कमी चाळीस ते पन्नास वर्ष लागतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त काळ लागेल. तोपर्यंत आपला माणूस तर असला पाहिजे, आपण स्वतः असलो पाहिजे. आता सध्या अशी गोष्ट आहे की मध्यमवर्गीयांना श्रीमंत तर व्हायचं आहे, पण त्यांच्याकडे काळ कमी असतो. म्हणजे त्यांना असं नसतं की बाबा तुम्ही चाळीस वर्ष थांबा, पन्नास वर्ष थांबा, ठीक आहे, दोन वर्ष पाच वर्ष वगैरे थांबू शकता. आता शेअर मार्केटमध्ये शेअर मार्केटमध्ये मी इथंच तुमच्याकडे सांगत होतो दोन हजार वीसमध्ये, एकवीसमध्ये जेव्हा कोरोना पण होता त्यावेळेस पण मी सांगत होतो की इन्व्हेस्टमेंट करा, चांगले स्टॉक घ्या, इवन तुम्ही स्टडी करा, म्हणजे स्वतःचा रिसर्च करा, नॉलेज घ्या, स्टॉक मार्केटचा अभ्यास करा आणि त्यानंतर तुम्ही गुंतवणूक करा. आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगतो, अदानीच्या स्टॉकनी जे जे पंचवीस तीस रुपयाचे शेअर्स होते आज त्यांचे तीन हजार चार हजार रुपये किंमत झालेली आहे. विचार करा, एवढा प्रचंड प्रमाणामध्ये स्टॉक मार्केटने पैसा दिलेला आहे. आज कितीतरी स्टॉक असे आहेत की वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये किंमत होती, आज तीन तीन चार चार हजार रुपये बनले. म्हणजे त्यावेळेस चार लाख रुपये किंवा पाच लाख रुपये किंवा तीन लाख रुपये ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली असती, आज त्यांचे दीड कोटी, दोन कोटी, पाच कोटी रुपये झाले असते. विचार करा, म्हणजे मध्यमवर्गीयांचं जे स्वप्न आहे की बाबा मला करोडपती व्हायचं आहे, तर हा शेअर मार्केट हाच एक चांगला उपाय आहे आणि हाच एक चांगला प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यामध्ये आपले मध्यमवर्गीय लोक त्यांचे स्वप्न साकार करू शकतात. आज जर तुम्ही बघितलं तर कुठल्याही सेक्टरमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट कराल, जा रिअल इस्टेट असून दे, काही असून दे, तर तिथं तुमचे जे वाढण्याचे चान्सेस असतात, पैसे वाढण्याचे, ते खूप कमी असतात. आता तर सध्याच्या कंडिशनमध्ये दोन हजार चौदाला जो रिअल इस्टेटचा रेट होता, म्हणजे जर फ्लॅटचे रेट होते, जागांचे रेट होते, आज दोन हजार चोवीसमध्ये उलट कमी झालेले आहेत. वाढले तर काहीच नाही, ॲप्रिशिएशन काहीच मिळालं नाही, कुठलंच ॲप्रिशिएशन मिळालं नाही. पण शेअर मार्केटने एवढ्या स्टॉकने ॲप्रिशिएशन दिले की आज पाच पाच लाख रुपये ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली होती त्याच्यात दीड ते दोन कोटी, चार कोटी, पाच कोटी रुपये बनलेले आहेत. तर शेअर मार्केट हे मध्यमवर्गीयांसाठी किती अजून फायदेशीर असू शकतो, अजून मी काय सांगू शकतो? फक्त हा एवढंच आहे की तुम्ही जर बोलाल की शेअर मार्केटमध्ये मी पाच लाख रुपये किंवा चार लाख रुपये टाकतो आणि जुगार खेळायला जातो, म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग असून दे किंवा कम याच्यामध्ये ऑप्शनमध्ये किंवा फ्युचरमध्ये जर तुम्ही ट्रेड करायला जाल तर त्याच्यामध्ये लॉस होऊ शकतो. जर तुम्हाला पैशामध्ये पैसा बनवायचा असेल तर तुम्हाला दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. दीर्घकालीन म्हणजे एकदमच तुम्हाला बोलत नाही वीस वर्ष, पंचवीस वर्ष, एक वर्ष, दोन वर्ष तरी तुम्हाला ही इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होतो आणि तुम्ही एक चांगले सक्सेसफुल एक इन्व्हेस्टर चांगले बनवू शकता. तर मला असं वाटतं की प्रत्येक मध्यमवर्गीय लोकांनी की आपला जर तुम्हाला आर्थिक ग्रोथ करायची असेल, आर्थिक प्रगती करायची असेल आणि यशामध्ये तुम्हाला खरंच वाटत असेल की बाबा माझ्याकडे कमी पैसा आहे, पैसा माझ्याकडे कमी आहे पण त्यांना मला मोठा पैसा त्याचा बनवायचा आहे आणि एक चांगली आर्थिक ग्रोथ करायची आहे, तर मित्रांनो जे तुम्हाला नंबर्स दिले समोर त्या नंबर्सवरती एक मिस कॉल द्यायचा आहे. जो टी व्हीवरती तुम्हाला जे नंबर दिसतात त्याच्यावरती एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून मित्रांनो आपला जो लाईव्ह वेबिनार होणार आहे आत्ता लगेच यूट्यूबवरती ता ताबडतोब लाईव्ह वेबिनार आहे होणार आहे, त्या वेबिनार तुम्हाला जॉईन करायचं आहे. MUKUND KHANORE या यूट्यूब चॅनलवरती आता ताबडतोब यायचं आहे, म्हणजे विस्तृत तुम्हाला त्याच्यामध्ये माहिती कळेल, विस्तृत मी तुम्हाला समजवेल की बाबा आपण छोट्या अमाऊंटमधनं पण कसं विश्व निर्माण करू शकतो आणि चांगल्या प्रकारे आमचे स्टुडंट असून दे किंवा भरपूर साऱ्या लोकांनी तसं विश्व निर्माण केलेलं आहे. खरंच त्यांनी छोटी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून एक चांगलं विश्व निर्माण केलेलं आहे आणि त्यांचा पोर्टफोलिओ आज करोडांमध्ये आहे. ठीक आहे, ज्यांनी लाख लाख रुपये टाकलेले होते, दोन दोन लाख, पाच पाच लाख, त्यांनी पण आज चांगला पोर्टफोलिओ त्यांचा बनवलेला आहे. असं आहे.
अगदीच जसं तुम्ही सांगितलं की शेअर मार्केटमध्ये आपल्याला पुढे जायचं असेल तर कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहे, मात्र मध्यमवर्गीयांसाठी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट असते की आमचं शिक्षण नाही आहे, तर यासाठी शिक्षण असणं नेमकं किती गरजेचं आहे?
नक्की. बघा मित्रांनो, जर तुम्हाला शॉ शेअर मार्केटमध्ये चांगला पैसा कमवायचा असेल तर त्या शेअर मार्केटचं तुम्हाला नॉलेज घेणं खूप जरुरीचं आहे. नॉलेजमध्येच खूप गोष्ट महत्त्वाची आहे. लर्निंगमध्ये अर्निंग आहे. पुन्हा एकदा मी सांगतो, लर्निंगमध्ये अर्निंग आहे. बघा, आज शेअर मार्केटमध्ये जी लोकं येतात, आज भरपूर प्रमाणामध्ये शेअर मार्केटमध्ये लोकं येत आहे, पण आज त्यांनी जे नाईंटी पर्सेंट किंवा नाईंटी फाय पर्सेंट लोकं जे आहेत ते विदाऊट नॉलेज इन्व्हेस्टमेंट करत आहे. विदाऊट नॉलेज त्यांना काही माहिती नसतं की बाबा कुठला शेअर घ्यायला पाहिजे, कुठला शेअर विकायला पाहिजे, किती दिवस ठेवला पाहिजे, किती दिवस नाही ठेवला पाहिजे. फक्त कोणीतरी सांगतं म्हणून ते शेअर बाय करतात, कोणीतरी सांगतं म्हणून ते शेअर सेल करतात आणि मग कुठेतरी हा लॉस होण्याचा पण चान्सेस आहे की लॉस पण होऊ शकतो. तर मला असं सांगू इच्छितो मी की तुम्हाला जर स्टॉक मार्केटमध्ये चांगला पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला त्या शेअर मार्केटबद्दल पूर्णच्या पूर्ण शिक्षण असणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शिक्षण म्हणजे नॉलेज. आता नॉलेजमध्ये कसं असतं, त्या दोन गोष्टी असतात, एक टेक्निकल आणि एक फंडामेंटल नॉलेज. टेक्निकलमध्ये आपल्याला कळतं, जसं ढग आल्यानंतर आपल्याला कळतं बाबा आता पाऊस येणार आहे, तसं आपल्याला टेक्निकलमध्ये चार्टमध्ये चार्ट ग्राफ पूर्ण शिकून आपल्याला कळतं की बाबा हा शेअर वरती जाणार आहे का खाली जाणार आहे. सर्वात पहिले शॉर्ट टर्ममध्ये वर जाणार आहे, मीडियम टर्ममध्ये वर जाणार आहे का लॉंग टर्ममध्ये वर जाणार आहे, हे आपल्याला चार्टवरनं ॲनालिसिस करू शकतो. त्यानंतर फंडामेंटलमध्ये आपल्याला कळतं की त्या कंपनीची बॅलन्स शीट कशी आहे, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ही कंपनी प्रॉफिटेबल असणार आहे का आपल्याला लॉस मेकिंग देणार आहे. जर येणाऱ्या काळामध्ये या कंपनीकडे भरपूर भरपूर सारी ग्रोथ असणार आहे आणि भरपूर सारी त्यांचे ऑर्डर्स असणार आहे, ठीक आहे, तर मित्रांनो ते येणाऱ्या काळामध्ये त्या शेअर्समध्ये भरपूर अशा प्रकारे वाढ होऊ शकते. पण एखाद्या शेअरचा फंडामेंटल खराब असेल, त्या कंपनीकडे काही पैसे नाही आहे, इवन डे त्या, त्या कंपनीमध्ये लोन खूप भरपूर आहे आणि त्या कंपनीच्या प्रमोटरकडे पण शेअर्स नाही आहे, म्हणजे प्रमोटरकडे शेअर्स नाही म्हणजे विचार करा की ज्या कंपनीने प्रमोट केलं, त्या ज्या ज्या कंपनीला ज्या लोकांनी बनवलं, जर त्याच कंपनीचे शेअर्स ते विकून जर निघून चाललेत तर याचा अर्थ त्या कंपनीमध्ये जसं पाहिजे तसं येणाऱ्या काळामध्ये ग्रोथ निर्माण होणार नाही. तर या बारीक सारीक खूप मोठ्या गोष्टी असतात, पण त्या खूप रिसर्च करावा लागतं आपल्याला, खूप अभ्यास करावा लागतो आणि अभ्यास करून आपण चांगले शेअर्स निवडू शकतो आणि चांगल्या शेअर्समध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून एक आपली आणि आपल्या फॅमिलीची आर्थिक ग्रोथ करू शकतो. आणि हे सगळं शिकवायचं काम आम्ही स्वतः करत असतो. आज भरपूर साऱ्या स्टुडंटला आम्ही शिकवलेलं आहे, आज त्यांना चांगलं नॉलेज दिलेलं आहे आणि त्यांना स्वतःच्या पायावरती आम्ही उभं केलेलं आहे. म्हणजे भविष्यामध्ये जसं मित्रांनो कधीतरी तुम्ही आठवा जेव्हा तुम्ही सायकल चालवलेली होती, कधीतरी आठवा, प्रत्येकाने आज सायकल तर चालवलेली असेलच, ठीक आहे, ती गोष्ट त्या दिवशी तो दिवस आठवा तुमचा, तेव्हा जेव्हा तुम्ही सायकल चालवलेली असेल मित्रांनो, कोणतरी तुमच्या सोबत असणार तेव्हा जो तुम्हाला असा पुढे पुढे घेऊन जाणार असेल, ठीक आहे, जेणेकरून तुम्ही बॅलन्सिंग शिकले पाहिजे, ठीक आहे. तो दिवस आठवा तुम्ही मित्रांनो, कोणीतरी तुम्हाला सपोर्ट दिला असेल त्यावेळेस आणि त्यावेळेस त्या व्यक्तीने जेव्हा तुम्हाला सपोर्ट दिला होता मित्रांनो, तेव्हा म्हणून आज तुम्ही बाईक चालवू शकतात, ठीक आहे, फोर व्हीलर पण चालवू शकता, तेव्हा कोणीतरी तुम्हाला सपोर्ट हंड्रेड पर्सेंट दिला असेल मित्रांनो. तसंच मित्रांनो आज जर तुम्ही आमच्याकडनं शेअर मार्केट शिकलात मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही चांगली ग्रोथ ही आयुष्यभर तुम्ही पैसा चांगला कमवू शकतात, आयुष्यभर, कळतंय, आयुष्यभर चांगला पैसा कमवू शकतात. आणि जसं तुम्हाला मित्रांनो त्यावेळेस कोणीतरी तुम्हाला बॅलन्सिंग शिकवली होती आणि तसंच जर तुम्हाला आताही जर वाटत असेल की शेअर मार्केटमध्ये मला आयुष्यभर चांगले पैसे कमवायचे आहेत, तर जे नंबर्स तुम्हाला दिले त्या नंबरवरती मिस कॉल द्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती MUKUND KHANORE या यूट्यूब चॅनलवरती आता ताबडतोब या, जेणेकरून शेअर मार्केटचं पण तुम्हाला नॉलेज मिळेल, अ आईपासून तुम्हाला शेअर मार्केट शिकायला मिळेल आणि त्याच्याचप्रमाणे मित्रांनो तुमची आणि तुमच्या फॅमिलीची आयुष्यभर तुम्ही आर्थिक प्रगती करू शकणार मित्रांनो, असं आहे.
अगदीच. तर नेमकी आर्थिक प्रगती आपण कसं करू शकतो याबद्दल तर तुम्ही सांगितलं, मात्र तुम्ही स्वतः मराठी आहात आणि अनेक मराठी लोकांना घेऊन तुम्ही पुढे गेला आहात. आपला मराठी माणूस शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करताना कुठेतरी घाबरतो, तर आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या मराठी बांधवांना तुम्ही काय सांगाल?
मित्रांनो, आज जर तुम्ही बघितलं तर मराठी माण माणसांना फक्त खेचण्याचं काम केलेलं आहे भरपूर लोकांनी, की तू हे करू नको, ते ते तू ते करू नको, पण त्याला सावरायचं काम कोणीच नाही केलेलं आहे. आज फक्त एकमेकांचे पाय खेचण्यामध्येच इथं म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी अशा झाल्या आहेत, त्याच्यामध्ये आपले दिवस गेलेत मित्रांनो. पण तसं नाही झालं पाहिजे मित्रांनो. आज आपण जे आपल्या लोकांना आपण पुढे घेऊन गेलो पाहिजे. आज गुजराती मारवाडी लोकं बघा मित्रांनो, ते का पुढे गेले आहेत? कारण की त्यांच्यामध्ये एकी खूप आहे मित्रांनो. एकी एकीच्या बळावरतीच आपण आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकतो आणि सक्सेस करू शकतो. तर मी मराठी बांधवांना इकडनं टी व्हीच्या माध्यमातून हेच आव्हान आव्हान करणार आहे, कोणी कधीही आयुष्यामध्ये एकमेकांचे पाय खेचण्यामध्ये जाऊ नका. तोच तुमचा टाईम जो आहे मित्रांनो तो तुमच्या कामामध्ये तुम्ही लावा. आणि इवन आपला एखादा मराठी माणूस मित्रांनो जरी पडला, कुठेतरी घसरला, तर त्याला उचलायचं काम करा, त्याला सावरायचं काम करा, तरच आपण आयुष्यामध्ये मित्रांनो आपली लोकं पुढे जाऊ शकतात. जसे गुजराती मारवाडी लोकं जास्तीत जास्त पुढे गेले. मित्रांनो, अजून एक मला स्टोरी आठवते. आजच्या कंडिशनमध्ये मराठी माणसाला फक्त घाबरवण्यात आलेलं आहे की बाबा तू हे करू नको, शेअर मार्केट जुगार आहे, इथं जाऊ नको, असं करू नको, तसं करू नको. त्याच्यामुळे कुठेतरी आपले मराठी माणसं घाबरले, शेअर मार्केटमध्ये बिचारे ते येत नाही आणि प्रॉपर नॉलेज घेऊन चांगला पैसा कुठेतरी कमवू शकलेले नाही आहे. आज गुजराती मारवाडी लोकं का पुढे गेलेत? कारण की ते शेअर मार्केटमध्ये त्यांना पै पैसे लावतात ते जास्त, कारण की त्यांचे आई वडील असून दे, त्यांचे कुठलेही फॅमिली लोकं असून दे, ते एकच गोष्ट सांगत असतात, बाबा याच्यामध्ये नॉलेज घ्या आणि याच्यामध्ये भरपूर पैसा आहे. म्हणून ते आज लाख रुपये, दोन लाख रुपये लावून, पाच लाख रुपये लावून पण आज दहा दहा कोटी, पंधरा पंधरा कोटी रुपये कमवतात. आज मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं तर आज आपली मराठी माणसं खूप कमी झाले आहेत, गुजराती मारवाडी लोकं पण भरपूर जास्तीत जास्त आले. पण त्यांच्याकडे पैसा कुठून आला तर हा सगळा स्टॉक मार्केट असून दे किंवा सगळ्या कुठलेही बिझनेस असून दे, त्यातनं त्यांनी भरपूर सारा पैसा कमवलेला आहे मित्रांनो. आज मराठी माणसाला फक्त घाबरवण्यात आलेलं आहे. त्याच्यावरनं मला एक चांगली स्टोरी आठवते, ती स्टोरी नक्कीच तुम्ही ऐका, नक्कीच तुम्ही चेंजेस होईल तुमच्या आयुष्यामध्ये. आणि आयुष्यामध्ये तुम्ही स्वतः काय केलं पाहिजे, आयुष्यामध्ये कसं आपण पॉझिटिव्ह घेऊन शेअर मार्केटला कसं चांगला पैसा कमवू शकतो, ह्या स्टोरीमध्ये नक्कीच तुम्हाला कळेल. मित्रांनो, पाच बेडकं चाललेले असतात जंगलामधनं आणि ते बेडकं रस्त्यातनं चालत असतात चालत असतात आणि अचानकमध्ये मित्रांनो एक मोठा खड्डा येतो आणि त्या खड्ड्यामध्ये तीन बेडकं पडतात खाली.
तीन बेडकं खाली पडतात खड्ड्यामध्ये आणि दोन बेडकं बाहेर थांबलेले असतात, वरती असतात. आणि त्याच्यानंतर ते तीन बेडकं बिचारे खूप मेहनत करत असतात, आकाश पाताळ एक करत असतात. त्यानंतर ते वरती यायचा प्रयत्न करत असतात की बाबा कसे बिचे वरती येऊ आणि या खड्ड्यातनं मी बाहेर पडेन. पण त्यातले ते दोन बेडकं जे बाहेर आलेले असतात, म्हणजे बाहेर थांबलेले असतात वरून, ते ते तीन बेडकांना बघत असतात आणि त्यांना ते एकच गोष्ट सांगत असतात, अरे हा मोठा खूप खड्डा आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही वरती येऊ शकत नाही, कारण की हा खड्डा खूप मोठा आहे, ह्याच्यामध्ये अशक्य आहे ही गोष्ट वरती यायचं. तरी पण ते बिचारे तीन बेडकांमधला एक बेडूक जो असतो ती गोष्ट तो ऐकतो, जे वरचे बोलत असतात, तो विचार करतो, अरे बाबा आपण ज्या खड्ड्यामध्ये पडलेलो आहे हा खड्डा तर खरोखरचा मोठा आहे आणि याच्यामधनं खरंच अशक्य आहे वरती येणं. म्हणून तो त्या प्रयत्न सोडून देतो तो एक बेडूक आणि तो तिथंच बसतो. आता त्याला असं वाटत असतं की आयुष्यभर मी कधीच वरती येऊ शकत नाही आणि आयुष्यभर मला या खड्ड्यामध्येच राहायला लागेल. तरी पण दोन बेडकं जे असतात ते प्रयत्न करत असतात, ते वरती यायचा प्रयत्न करत असतात. तरी त्या दोन बेडकांना वरचे जे दोन बेडूक बसलेले असतात, म्हणजे जे खड्ड्यात पडलेले नसतात, ते दोन बेडूक सांगतात, अरे बाबा तुला काय कमी येतं का, तुला कळलं नाही का, हा एवढा मोठा खड्डा आहे तर ह्याच्यामध्ये तू कसा प्रयत्न करतोय, कशासाठी प्रयत्न करतोय, तुम्ही इथं वरती येणं अशक्य आहे, तुम्ही येऊ शकत नाही वरती. तरी पण दुसरे दोन बेडकं असतात, त्यातला एक बेडूक खरोखरचा विचार करतो, अरे आता एक बेडूक तर बसलेला आहे तिकडे, आपण पण आता हा मोठा खड्डा दिसतोय आणि इथं अशक्य आहे वरती येणं आणि पाऊस पण खूप पडतोय, तर मला असं वाटतं की आपण आता प्रयत्न सो सोडले पाहिजे आणि या आयुष्यभर आपल्याला या खड्ड्यामध्येच थांबावं लागेल, आयुष्यभर आपल्याला हे जीवन या खड्ड्यामध्येच आपल्याला घालवायला लागेल, असा तो विचार करतो आणि तो म्हणजे प्रयत्न करणं सोडून देतो. तिसरा जो बेडूक असतो तो तरी पण प्रयत्न करत असतो. दोन बेडकं थांबलेले असतात, ते बिचारे झोपून जातात, ते विचार सोडून देतात की बाबा आता जाऊन दे, आपल्याला आयुष्यभर हे असं या खड्ड्यामध्येच राहायचंय. पण तिसरा बेडूक जो आहे तो प्रयत्न सोडत नाही, प्रयत्न सोडत नाही, तो वरती याचा प्रयत्न करत असतो, प्रयत्न करत असतो, प्रयत्न करत असतो आणि मित्रांनो तो प्रयत्न करता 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 तो वरती पण येतो. प्रयत्नार्थी परमेश्वर. आता हे दोन बेडकं जे असतात मित्रांनो, तो एकदम विचार करता, अरे बाबा हा आपण एवढं ह्यांना सांगितलं होतं तरी पण ह्यांनी ऐकलं नाही आणि हा वरती पण आला. कारण की मित्रांनो तो जो तिसरा बेडूक असतो, जो वरती आलेला असतो, तो बहिरा असतो. बहिरा म्हणजे त्याला कानाने ऐकायला येत नसतं. जे ते बेडकं वरचे दोन बेडूक जे बोलत असतात की बाबा हा खड्ड्यामध्येच तुम्हाला राहायला लागेल, कारण की इकडनं वरती येणं खूप अशक्य आहे, तू येऊच शकत नाही ह्याच्यामध्ये वरती, त्या काना त्या, त्या बेडकाच्या कानापर्यंत ती गोष्ट पोचत नव्हती. आणि मित्रांनो तो बेडूक वरती प्रयत्न करून प्रयत्न करून तो वरती येतो. तर मित्रांनो प्रयत्नार्थी परमेश्वर हे आपल्या आईवडिलांनी आपल्याला सांगितलेलं होतं. तर मित्रांनो शेअर मार्केटमध्ये पण अशीच गोष्ट आहे. तुम्हाला भरपूर लोकं बोलतील की बाबा दोन लाख पाच लाखमध्ये तू कसा एक करोड पाच करोड कमवेल, तर तसं नसतं मित्रांनो. दोन लाख रुपये असेल किंवा पाच लाख रुपये तुमच्याकडे असेल, पैसे तुमच्याकडे किती आहे ही गोष्ट इम्पॉर्टंट नाही आहे. तुम्ही त्या पैशाला चालना कशी देता ते ती गोष्ट इम्पॉर्टंट आहे.
आज भरपूर जण असे असतात मित्रांनो ज्यांच्याकडे ऑलरेडी पैसे असतात पण ते पैशाला जास्त वाढवू शकत नाही. पण आज असेही भरपूर लोक आहे जर ज्यांनी शेअर मार्केटमध्ये नॉलेज असतं मित्रांनो, ज्याला प्रॉपर नॉलेज आहे ते एक कोटीचे पण शंभर कोटी करू शकतात. पण नॉलेज नसेल तर मित्रांनो शंभर कोटीचे पण त्यांना कुठेतरी खाली येऊ शकतात. म्हणून शेअर मार्केटमध्ये मित्रांनो नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. तुमच्याकडे पैसा किती आहे ती गोष्ट बिलकुल इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, पण शेअर मार्केटमध्ये तुम्हाला नॉलेज किती आहे ते गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमच्याकडे नॉलेज असेल तर ला एक लाख रुपयेमध्ये पण तुम्ही मोठं विश्व निर्माण करू शकतात मित्रांनो. एक लाख रुपयामध्ये पण तुम्ही विश्व निर्माण करू शकता. तर मित्रांनो हेच नॉलेज द्यायचं आम्ही काम करत असतो. तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकून मित्रांनो फक्त जे नंबर्स तुम्हाला दिले त्या नंबरवरती मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून मित्रांनो आपल्या मुकुंद खानोरे यूट्यूब चॅनलवरती आता ताबडतोब लगेच ताबडतोब यायचं आहे.
तर सरांनी सांगितल्याप्रमाणे शेअर मार्केटचं जर तुम्हाला ए टू झेड नॉलेज हवं असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर आपला हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच सरांच्या यूट्यूब चॅनलवर वेबिनार सुरू होणार आहे, तर या वेबिनारच्या माध्यमातून देखील शेअर मार्केटबद्दल तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. येणारा काळ जो आहे तो नेमका देखील या शेअर मार्केटसाठी कसा असणार आहे आणि गुंतवणूक करण्यासाठी लोकांना तुम्ही काय सांगणार आहेत का येणाऱ्या काळाबद्दल?
मित्रांनो <clears throat> जसं तुम्ही बघितलेलं आहे आता ऑलरेडी आपलं मोदी सरकार आलेलं आहे, स्थिर झालेलं आहे, ठीक आहे. आणि येणाऱ्या पाच वर्ष जरी तुम्ही बघितलं तर पाच वर्ष मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये मोठी आर्थिक प्रगती होणार आहे, एक मोठी. आज तुम्ही जर बघितलं रोड इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे सर्व गोष्टीमध्ये आज रस्ते चांगले बनतात आहे, आपल्याला सर्व गोष्टी सगळ्या चांगल्या भेटतात आहे मित्रांनो. ह्या इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे मित्रांनो इथं सर्वात जास्त ग्रोथ होणार आहे मित्रांनो. कितीतरी रस्ते बनणार आहे आज भारतामध्ये आणि ऑलरेडी बनत पण चाललेले आहे. तर मित्रांनो येणारा काळ जो आहे मित्रांनो पुढचे चार ते पाच वर्ष हा शेअर मार्केटसाठी ही एक आर्थिक प्रगतीचा एक समृद्धी महामार्ग असणार आहे, समृद्धी महामार्ग स्टॉक मार्केटमध्ये. आणि तुम्हाला पण वाटत असेल मित्रांनो की अशाच प्रकारे ह्या समृद्धी महामार्गामध्ये मित्रांनो तुमची पण आर्थिक प्रगती झाली पाहिजे, आर्थिक उन्नती झाली पाहिजे. तर मित्रांनो मुकुंद खानोरे यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला यायचं आहे ताबडतोब आणि जे नंबर दिले त्याच्यावरती मिस कॉल द्यायचा आहे. प्लस अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मी नेहमी सांगतो मित्रांनो, नॉलेज घ्या, नॉलेज घ्या. आज कुठलंही सेक्टर असून दे मित्रांनो, आज आपल्याला एखादा वडापाव बनवायचा असेल किंवा कुठलं तरी स्टीलचं दुकान खोलायचं असेल किंवा काही चालू करायचं असेल तर त्या सेक्टरबद्दल आपल्याला नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. जर मला वडापावची जरी गाडी टाकायची असेल किंवा छोटी गाडी जरी बन ठेवायची असेल तर मित्रांनो मला सर्वात पहिले कुठं त्या एरियामध्ये ठेवायची गाडी ते माहिती पाहिजे. तो वडापाव बनवायचा कसा, ते कसं बेसन मिक्स करायचं, त्यानंतर ब-, बटाटे कसे उकडवायचे किंवा ह्या सर्व गोष्टी, तेल के-, कसलं पाहिजे, किती प्रिपरेशन पाहिजे, मीठ किती पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्याला माहिती असणं खूप जरुरीचं आहे मित्रांनो. तसंच शेअर मार्केट आहे मित्रांनो, तीच गोष्ट शेअर मार्केट आहे. शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर नॉलेज घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. नॉलेज, नॉलेज घेतल्यानंतरच तुम्ही शेअर मार्केटमध्ये चांगला पैसा कमवू शकता. आज मित्रांनो विचार करा, तुम्हाला एक जरी फोर व्हीलर मी गाडी दिली, बी एम डब्ल्यू जरी गाडी दिली, ठीक आहे, आज काही काही लोकं बोलतात बाबा माझ्याकडे पाच कोटी रुपये, दहा कोटी रुपये, मला काय नॉलेजची गरज आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे. अरे बाबा, तुला बी एम डब्ल्यू जरी गाडी दिली किंवा मर्सिडीज जरी गाडी दिली, पण जर तुला नॉलेज नसेल ती गाडी कशी चालवायची, तरी पण त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होऊ शकतो, बरोबर आहे, आणि गाडीचं चकनाचूर होऊ शकतो. तसंच मित्रांनो, जर तुमच्याकडे पैसा कितीही असेल, दहा कोटी रुपये असून दे या पंधरा कोटी रुपये असून दे, जर तुम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज नसेल तर ते पैसे पण जाऊ शकतात, बरोबर आहे, जर नॉलेज नसेल तर. पण नॉलेज असेल मित्रांनो, एखाद्याकडे स्विफ्ट जरी गाडी असेल पण त्याला ती पूर्णच्या गाडी माहिती आहे प्रॉपर की कशी चालवायची, तर तो मुंबईपासून तर काश्मीरपर्यंत घेऊन जाऊ शकतो. तसंच तुम्हाला नॉलेज असेल मित्रांनो शेअर मार्केटमध्ये, तर लाखाचे पण तुम्ही करोडो रुपये कमवू शकता. जर तुमच्याकडे नॉलेज असेल तर लॉंग टर्ममध्ये, एका दिवसात इथं काही होत नाही, लॉंग टर्ममध्ये दीर्घकालीनमध्ये चांगला पैसा कमवू शकतो. म्हणून तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतोय, नॉलेज घ्या, प्रॉपर अभ्यास करा स्टॉक मार्केटचा आणि प्रॉपर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं सुरू करा. नॉलेज आम्ही द्यायचं काम करतो मित्रांनो. माझं एकच स्वप्न, एकच ध्यास आहे, जशी शेअर मार्केटमध्ये मित्रांनो मी स्वतः आर्थिक प्रगती केलेली आहे, तसं मित्रांनो प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला ह्या स्टॉक मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे आणि नुसतंच घेऊन यायचं आहे तर प्रॉपर तुम्हाला नॉलेज द्यायचं आहे, प्रॉपर शेअर मार्केट शिकवायचं आहे मित्रांनो. आणि माझ्यासारखं मला तुमची पण आर्थिक प्रगती करायची आहे मित्रांनो. मी पाचवीला शिकलो होतो मित्रांनो, एका काठीला कोणी तोडू शकतं पण दहा काठ्यांना कोणी तोडू शकत नाही मित्रांनो. तसं आपल्याला एकी करून पुढे जायचं आहे मित्रांनो. एकीचं बळ खूप चांगलं असतं, मोठं असतं मित्रांनो, हे पाचवीला मी शिकलो असतं. तसं मराठी वर्गाला आपल्याला एक करायचं आणि एकी करून आपल्याला मित्रांनो पुढे जायचं आहे मित्रांनो. आणि ह्या अशी हीच जर तुम्हाला आर्थिक प्रगती करत असेल, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला चांगला पैसा कमवायचा असेल तर आत्ता लगेच ताबडतोब मित्रांनो MUKUND KHANORE ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला यायचं आहे. ह्या यूट्यूब चॅनलवरती आल्यानंतर मित्रांनो आपला लाईव्ह वेबिनार सुरू होणार आहे. या वेबिनारमध्ये कशा प्रकारे तुम्ही शेअर मार्केटमध्ये आर्थिक प्रगती करू शकता, कसा पैशाला पैसा तुम्ही वाढवू शकता, ह्या सर्व गोष्टी मित्रांनो मी स्वतः तुम्हाला सांगणार आहे आणि मी स्वतः लाईव्ह लगेच ताबडतोब यूट्यूब चॅनलवरती ताबडतोब येणार आहे मित्रांनो.
अगदीच. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे शेअर मार्केटच्या माध्यमातून तुम्हाला जर का तुमची आर्थिक प्रगती साधायची असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर आपला हा कार्यक्रम आता संपल्यानंतर लगेचच सरांच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह वेबिनार होणार आहे. MUKUND KHANORE हे सरांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर या चॅनलवर जाऊन देखील तुम्ही या वेबिनारच्या माध्यमातून शेअर मार्केटबद्दल अनेक गोष्टी शिकू शकता. सर, आज तुम्ही ते आलात आणि शेअर मार्केट आणि मध्यमवर्गीयांनी देखील कशा पद्धतीनं गुंतवणूक करायला हवी याबद्दल आम्हाला इतकी महत्त्वाची माहिती दिली, तुमचे खूप खूप आभार.
आभार, धन्यवाद.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.